नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश कुमार पुणे येथील राहुल गांधी यांच्या सभेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल पुणे या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांच्या प्रचाराच्या सभेप्रसंगी राहुल गांधी यांनी 50%च्या आरक्षणावरील बंदी इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही उठवणार असं प्रतिपादन केलं. तसेच देशामध्ये 72% मागासवर्गीय असून त्या 72% मागासवर्गीयांना सत्तेमध्ये सहभाग करून घेण्यासाठी काँग्रेस प्रयत्नशील राहील असं देखील त्यांनी सांगितलं. मोदी सरकारवर टीका करताना मोदी हे सरकार हे अदानीच्या निर्देशानुसारच चालतं असं भडीमार करून त्यांनी कुठल्याही पद्धतीने घटनेमध्ये किंवा घटना बदलू देणार नाही असं सांगितलं. प्रचंड अशा गर्दीमध्ये आपलं भाषण करताना राहुल गांधी यांनी 24च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जनता महागाई, बेकारी याला त्रस्त आहे, त्या महागाई आणि बेकारीला दूर करायचं असेल तर इंडिया आघाडीच्या लोकांना निवडून द्या असं त्यांनी सदर प्रसंगी सांगितलं. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.